Dunkin' Best Ice Cream. स्कूला सायडी आम्ही कंपाऊंड बांधले आम्ही हे तेतू तुम्ही हे वयल्यान तुगे सिगरेटी आणि ग्लास आणि तुगे बारीक बारीक हे आयटम उडत आहे आमगे भरग्या लागले ते मागी त्रास न मिटींग गेले आज खडता इस्कुला साईड कंप्डा भीत उडवता त्या लास्ट दिसा ला पत्रे काम करून गेले त्यांना आम्ही त्रास केले त्यांनी आज बी हे इस्कुला बारीक बारीक बारीक, बारीक उडयत आहे स्कुजे वैल्यान कित स्कुलाच्या किले पोस असा एक दोन तीन मिटर भी ना ते

ते आम्ही ती सांगतात आहे तुम्ही आमका एक बंद करा तुम्ही आपले आपल्या कचरं बिचरं उडोवपा तुम्ही आपल्या धंदे चला आमक काही टेंशन ना बट किती स्कूला भीतर तसे उडोवप ना नव्हते ते संजय बाबा आता हंगा एक स्कूल असा प्रायमरी चावडे हंगा स्कूल असा आणि एक सायडीच्या पोवपा गेला एक बार असा हंगा चालू असा आणि तुम्ही काय त्या बार न्यूजही केले आम्ही केले ते पत्रे लायला म्हणून प्रॉब्लेम भुरग्यांक भरगाय त्रास जातात किती जे सर्व शिक्षण अभियाना अंडर ह्या शाळेचे पत्रे लावपा घेतले हा ह्या शाळेचं माझे विद्यार्थी पहिली ते पर्यंत ह्या शाळे हा मराठी शिकला आणि ह्या कंपाडा देखूनच दोन सोऱ्याची बारं आणि सोऱ्या बार खरं म्हणजे शाळेकडे खाय देवळाकडे इंगर्जेकडे उरू जी धार्मिक स्थळ आज शैक्षणिक संस्था असा थंडी उरू जायना ज्या सुद्धा त्या टायमार कोण तरी त्या टायमार परमिशन दिली ते आणि बारा चलता बारा चलता म्हणून आम्ही काय विचार असले चल कोणाला धंद्याचे जुणा त्याच्या पोटाचे पोटाचेर आम्ही उगी असले पहिल्या आम्ही गेल्या अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेविसा जेव्हा पत्रे लावपाची हे केल्या कंपाडाचे पत्र ते लागले ते बारवाले तो राफायल बोनेफासियो ग्रासियस म्हणजे ह्या जो बाराचो एक मालक असा तो येऊन आडोप लागलो आणि आपल्या फ्रेश एअर म्हणपाक लागलो तुम्ही ते पत्रे काढा लागलो तरी पण त्या उभी राहून आम्ही माझी विद्यार्थी वाड्या सगळे जण आता पण त्यांनी उभी राहून ते पत्रे लावून घेतले त्या गोष्टी जाऊन गेले जे आता मनीस परत परत ते जे तो राग काढून प्रत्येक जे जे आमच्या कोण चावडे वेल ह्या स्कुलाचे माझी विद्यार्थी असा पण तो राग काढून त्यांचे कंप्लेन करता वेगवेगळ्या ठिकाणात कंप्लेन करता म्युन्सिपाल्टीटी कंप्लेन करता पोलीस स्टेशनार कंप्लेन करता डेप्टी कलेक्टरांना कंप्लेन करता आणि करून ते आमगेले ते व्यापारी जे जे माझी विद्यार्थी ते हॅरेसमेंट करणे सत्र सुरू केले असा अशा वेळाचेर प्रत्येक खेपे तेगेले हॅरेसमेंट करप आपल्या मारले म्हणून खोटीचं कंप्लेनी ह्यो हगल चालूच आसा पण आता पयर आम्ही परत पहिले जे तो आता हे जे जे स्वर पिता पण ते पत्र मारतगीर सुद्धा परत त्या लागले गुटखा पाकीट उडोव लागले फुटले बियरी बाटली उडोप लागले फुटले ग्लास उडोवला लागले हे चालू असा तरी पण आमचे ती टीचर जी कोळंकर म्हण टीचर जी ती कोळंकर म्हण ते आपल्या भुरग्यांक घेऊन आणि त्या स्वीपरात ते प्रत्येक वेबेक निवळ करत तिने ते असे सांगले म्हटक हो जर तर सांगून जर तर ऐकत ना जर म्हणले आता आम्ही त्याचे कंप्लेन देऊया आणि त्या खातीर आता पैर आम्ही रेज्युलेुशन घेतले ह्या शाळेचे पालक शिक्षक संघान रेज्युल्युशन घेतले की हे जर सांगून समजन तेमकां ती बारा बंद करची म्हणून जर त्या टायमार समजा जर दिल्ली कित्याक जाय बंद मेळना आता ती बंद करची कारण लोकांक आम्ही भुरग्यांक आम रिलीफ मिळचे आनीक एज्युकेशन डिपार्टमेंटाच्या एज्युकेशन हेजे प्रमाणे ॲक्टा प्रमाणे चिल्ड्रन प्रोटेक्शन एक्ट जो इतलो स्ट्रॉंग असा तो इतलो जर तर त्यांनी जर तर तेजी ते त्याची ते अंमलबजावणी जात न्ही ही बारा आठ दिसां भितर बंद जातली चिल्ड्रन प्रोटेक्शन ॲक्टा अंडर तरी पण आम्ही प्रत्येक खेपे सांगून सुद्धा ते आयकन झाले म्हणजे आता आम्हाला फुडली स्टेप घेऊची पडतली आणि हे जी ह्या बारांचे ऍक्शन जाऊची म्हणून आम्हाला आता डिपार्टमेंट डिपार्टमेंटाक आणि काणकोणचे जे दे डेप्यू कलेक्टर असा आम्ही निवेदन दिले आयज दिवपचे असले ते आमचे जे कोण जे माजी विद्यार्थी जे असले ते आज बराबर मेले ना वेगवेगळे कामा गेले उरले तरी पण त्याचे एक्शन जाऊचे म्हणून ते ॲप्लिकेशन देतले आणि त्यांना ती किती कारवाई झाली ना उपोषणात आमची सगळ्यांची तयार उरतली तसे भियरी बॉटल आणि पॅकेटां एक पडतात आणि एक भरगी असा लहान भरगी असतात ते रॉंग मेसेज वयतशी दिसना तर रॉंग मेसेज वतात पण झाला सुद्धा किती आम्ही कितले खेप सांगप ते आमक आम्ही सांगून सा, ते आयकयना आणि प्रत्येक फावटी दुसऱ्यांचेर बोट दाखव आपण इलिगल असा आणि दुसऱ्यांचेर बोट दाखव दुसऱ्यांचेर कंप्लेनी करप हे ते सारखे जायना ने आपण जर जेन्ना पत्रे सुद्दां काम जेन्ना केले पय खरं त्या बारोवाल्यांनी थँक्स मानपा सर्व शिक्षा अभियानाचे ह्या स्कुलाचे टिचरींचे एडिया ऑफिसचे थँक्स मानपा मानपाते पण ते माननासना उतल्यान ते सरकारी कामां अडकळ हाडप लागले त्या खात्रीचे रक्षण जाऊची ना ही मेसेज सगळेकडे वसत रावतले आम्ही किती करू शकता अशक त्या खातीर आम्ही हे आता कडकपणा हे घे चितले असा या खात नगरसेवकाकडे असा कारण आमचे नगरसेवक सुद्धा ह्या कमिटीचे एक मेंबर असा स्थानिक नगरसेवकाकडे उलयले असा आणि डेप्यटी कलेक्टरक ह्या संबंधी निवेदन दिताले सिटी प्लसा खातीर काणकोणच्यान उल्हास गावकर